एक 12वी सायन्स पास झालेला मुलगा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतो आणि कॉलेजच्या पहिल्या दिवशी विचार करतो, आता मी पासआउट झाल्यावर माझ्याकडे एवढा पैसा, तेवढा पैसा. तो रोज कॉलेजला जातो, लेक्चरवरती फोकस करण्याऐवजी तो फक्त एवढाच विचार करत राहतो, आता मी तर इंजिनियर होणार, माझ्याकडे एवढे पैसे येणार, तेवढे पैसे येणार. अजून एक एक्झाम्पल घेऊ. एक वडील मुलाला सांगतात की तू पोलीस अकॅडमी जॉईन कर, तू भरती झालास तर तुझं फ्युचर खूप ब्राईट असेल. तर तो मुलगा सेम पोलीस अकॅडमी जॉईन करतो आणि सेम तिथे तोच विचार करत राहतो, आता तर मी पोलीस होणार, माझ्याकडे एवढा पैसा, तेवढा पैसा. ठीक आहे, बॅक ऑफ the mind हे विचार येणं साहजिक आहे, पण 99% फोकस फक्त पैसाच पैसा असेल तर तुम्हीच विचार करा या मुलांचं फ्युचर काय असेल. ट्रेडिंगमध्ये नेमकं हेच होतं की 99% लोक डीमॅट अकाउंट ओपन करतात आणि विचार करत राहतात, आता तर आपल्याकडे पैसाच पैसा. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, always focus on process, not on outcome. तुम्ही जेवढी चांगल्या प्रकारे प्रोसेस फॉलो करणार तर तेवढाच रिझल्ट तुमच्या बाजूने असेल. तर नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी असेल ज्यांना खरंच ट्रेडर होण्याची इच्छा आहे. तर प्रत्येक प्रोफेशनसाठी एक इलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो, एक प्रोसेस असते. तसंच एक ट्रेडर होण्यासाठी सुद्धा एक प्रोसेस असते. जर तुम्ही विचार करत असाल की नेक्स्ट इयर तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असेल. तर मित्रांनो, एक CA होण्यासाठी काहीतरी प्रोसेस असते, इंजिनियर होण्यासाठी काहीतरी प्रोसेस असते, फार्मासिस्ट, टीचर, तसंच एक ट्रेडर होण्यासाठी एक पूर्ण प्रोसेसमधून जावं लागतं. तर ती प्रोसेस नेमकी कशी असावी ते आज आपण डिस्कस करणार आहोत. तर माझ्या मते प्रत्येकाने स्टॉक मार्केटमध्ये इक्विटी मार्केटपासून सुरुवात करावी. जर कोणाचा निर्णय असा असेल की मी option trading करूनच पैसे कमवणार, खेळला तर टॉपचा गेम खेळणार, तर काहीच प्रॉब्लेम नाही. हे अचीव करण्यासाठी तुम्हाला फक्त 2 ते 3 वर्ष घालवावे लागतील आणि तेव्हाच जाऊन तुमचा मंथली PNL ग्रीनमध्ये येईल. या उलट मी एक सोपी प्रोसेस फॉलो केली ज्याचे रिझल्ट्स तुम्हाला 1 वर्षामध्ये दिसतील. सुरुवातीला तुम्ही इक्विटी Intraday Trading शिकण्यावरती फोकस करा. तो तुम्ही कुठूनही शिकू शकता, यूट्यूबवरती फ्रीमध्ये शिका किंवा कोणाचा तरी बेसिक कोर्स जॉईन केला तरी चालेल. याच 4 महिन्यात तुम्हाला ट्रेडिंगसुद्धा करायची आहे. आता इक्विटी इंट्राडे ट्रेडिंगच का, तर इथे तुम्हाला अप्रॉक्स 5x margin मिळते. म्हणजेच काय, तर 5,000च्या कॅपिटलवर तुम्ही 25,000चे ट्रेड करू शकतात. सुरुवातीला 25,000चे एवढे करायचेच नाही आहेत. तुमचं रिस्क मॅनेजमेंट तुम्हाला जेवढी क्वांटिटी अलाव करेल तर तेवढी क्वांटिटी घेऊन तुम्हाला मार्केटमध्ये उतरायचे. तर यावेळी तुमचं रिस्क मॅनेजमेंट कसं असावं, तर तुमचं कॅपिटल असावं 5,000. तुम्ही दिवसाला ट्रेड करणार 2 आणि 50 रुपीज रिस्क पर ट्रेड असणार. म्हणजे दोन्ही ट्रेडचे जरी SL झाले तरी तुमचे 100 रुपये जातील. आता 100 रुपये आले काय किंवा गेले काय तरी तुम्ही इमोशनली इम्बॅलन्स होणार नाहीत. तुमचं पूर्ण फोकस लर्निंगवरती असेल. आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल की 2 ट्रेडच्या मागे खूप ब्रोकरेज जाईल तर ट्राय करून बघा.
की 10 ते 15 पैसे जातील, म्हणजे 0.1 रुपीज जातील जर तुमचं अकाउंट फायर्समध्ये असेल तर. अजूनही तुम्ही फायर्समध्ये अकाउंट ओपन केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, त्यावरून तुम्ही ओपन करू शकता. जर त्या लिंकवरून तुम्ही अकाउंट ओपन केलं तर येत्या भविष्यकाळात तुमच्यासाठी एक फ्री लर्निंग प्लॅटफॉर्म असेल तिथे. आता तुमच्या मनात प्रश्न येईल, ठीक आहे करतो इक्विटी Intraday trading, पण स्टॉक सिलेक्शन आणि स्ट्रॅटेजीचं काय? तर स्ट्रॅटेजी यूट्यूबवरती भरपूर अशा मिळतील, त्यातली कोणतीही सिलेक्ट करा. फक्त स्ट्रॅटेजी मिळाल्यानंतर प्रॉफिटेबल होता येत असतं तर जगात सगळे प्रॉफिटेबल असते. नसेल सुचत तर याचंही उत्तर सांगते. तुम्ही निफ्टी 50चे 50 स्टॉक्सची लिस्ट बनवा, फायर्समध्ये तर तुम्हाला ही रेडीमेड मिळेल. त्यामधले तुम्हाला 100पेक्षा जास्त आणि 2000पेक्षा कमी किंमतवाले स्टॉक सिलेक्ट करायचे आहेत. आता हेच का सिलेक्ट करायचे आहेत, यामध्ये तुमची 50 रुपीजची रिस्क मॅनेजमेंट फॉलो होईल आणि तुम्हाला डेली कॉन्ट्रॅक्शन किंवा इनसाइड कॅन्डलची simple price action based strategy follow करायची. तुमची 50 रुपीजची रिस्क मॅनेजमेंट असेल आणि प्रॉफिट झाला तर 100 रुपयाचा असेल. यालाच आपण 1:2 ट्रेडिंगच्या लँग्वेजमध्ये म्हणू शकतो. यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट असेल ते म्हणजे trading journal. Without trading journal तुमच्या ट्रेडिंग एक्सपिरियन्सला झिरो व्हॅल्यू आहे. तर ही होती आपली फर्स्ट फेज. यामध्ये तुम्ही डिसिप्लिन आणि रूल फॉलो केले तर 3 ते 4 महिन्यामध्ये तुम्हाला तुमचे रिझल्ट्स मिळतील आणि तुम्ही प्रॉफिटेबल व्हाल. पण यामध्ये एक प्रॉब्लेम आहे की लोकांना एवढी इझी प्रोसेस पचत नाही. लोकांना असं वाटतं की हे अशक्य आहे आणि ज्यांना हे अशक्य वाटतं त्यांच्यासाठी हे कधीच शक्य नाही आहे. एक पॉझिटिव्ह होप घेऊन मार्केटमध्ये आलात तर तुम्ही शक्य करू शकाल. आता पाहू फेज 2 म्हणजे पुढची स्टेप, पुढचे 4 महिने. फेज 1मध्ये आपण software handling, discipline, trade execution, stop loss placement, entry exit, trading journal असे भरपूर असे कन्सेप्ट शिकलो. आता तुम्हाला या फेजला वाटत असेल की नाही आधीचंच भारी होतं, यामध्येच तुम्ही कॅपिटल वाढवून रिस्क वाढवू शकता आणि हे चालू ठेवू शकता. किंवा या पॉईंटनंतर तुम्ही ऑप्शन्सला येऊ शकता. या 4 महिन्यात तुम्हाला ऑप्शन बाईंग शिकून घ्यायची की CE काय असतो, PE कधी बाय करायचा, PEचा chart उलटा का चालतो. फॉर एक्झाम्पल बँक निफ्टी वरती जात असेल तर PE खाली का येतो, किंवा समजा बँक निफ्टीमध्ये रेड कॅन्डल आली तर PEचा प्रीमियम का वाढतो, ITM काय असतात, OTM काय असतात, ATM काय असतात, अशा भरपूर कन्सेप्ट तुम्हाला यामध्ये शिकायच्यात. सोबतच हे 4 महिने तुम्हाला ऑप्शन्समध्ये ट्रेडिंगही करायची आहे. लर्निंग विदाऊट प्रॅक्टिस काहीच कामाची नसते. शिक्षणाबरोबर प्रॅक्टिसमधून आलेल्या अनुभवांना खूप जास्त महत्त्व असतं. तर इथे प्रॅक्टिस करताना तुमचं कॅपिटल किती हवं, तर 15,000 तुमचं कॅपिटल हवं, 2 ट्रेड्स पर डे असतील, 300 रुपीज रिस्क पर ट्रेड असेल, 20 पॉईंट्सचा तुमचा SL असेल. आता तुम्हाला इथे स्ट्राईक प्राईस सिलेक्ट करावी लागेल, तर ते 100 ते 150 मधली तुम्हाला स्ट्राईक प्राईस घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला टार्गेट घ्यायचं आहे तर मिनिमम तुम्हाला 1:3 टार्गेट घ्यायचं आहे, कारण तुमची 600 रुपीज रिस्क पर डे असणार आहे. आता तुम्हाला वाटत असेल की 1:3 कधी भेटणार, ते कधीतरी भेटतं, तर तुम्ही जर्नी तरी स्टार्ट करा.
तुम्ही सेकंड फेजला येऊपर्यंत मी स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ बनवून ठेवेल, जी की स्ट्रॅटेजी मी यूज करते. तेव्हा तुम्हाला 1:3, 4 इझी वाटेल. विन रेट नॉर्मल आहे स्ट्रॅटेजीचा, पण रिस्क टू रिवॉर्ड खूप मोठे असतील. आता नेक्स्ट आणि लर्निंग प्रोसेसचे लास्ट 4 मंथ्स. आता ऑप्शन बाईंग करताना तुम्हाला ऑप्शन बायर्सचे डिसॲडव्हान्टेजेस लक्षात आले असतील की मार्केट वर जाते तरी आपले स्ट्राईक प्राईस वरती जात नाही, किंवा साईडवेज गेलं मार्केट की ऑप्शन बायर्सचा स्टॉप लॉस हिट होतो. याचाच आता फेज 3मध्ये फायदा करून घ्यायचा आहे. तुम्ही ऑप्शन सेलिंग शिकू शकता. याच 4 महिन्यात तुम्हाला सायकोलॉजी आणि ट्रेड मॅनेजमेंटवरती जास्त भर द्यायचा आहे. तुम्ही छोट्या SLवरती मोठे प्रॉफिट कसं मिळवू शकता याच्यावरती तुम्हाला भर द्यायचा आहे. तुम्ही स्वतःला सिद्ध केला असेल तर तुम्ही 2000 रुपये पर ट्रेड रिस्क घेऊन तुम्ही प्रॅक्टिसही करू शकता. यानंतर तुम्ही बिगिनरमधून इंटरमिडिएट ट्रेडर झाला आहात. एका वर्षाच्या एक्सपिरियन्स नंतर तुम्हाला तुमचा रस्ता क्लिअर दिसेल की प्रॉफिटेबल तर मी झालो, पण मला मनापासून काय नेमकं आवडते, option selling, option buying, future trading, swing trading, equity बरं आहे की ऑप्शन बरं आहे, नेमकं मला काय सूट करते. तिथून पुढे नेमकं तुम्हाला काय करायचं आहे हे तुमचं ट्रेडिंग जर्नलच सांगेल. तुम्हाला माझी किंवा कोणत्या मेंटरची किंवा यूट्यूबरची कोणाचीच गरज लागणार नाही, कारण तुम्ही एका वर्षात डिसिप्लिनने 450+ ट्रेड्स केलेले आहेत. मी प्रार्थना करेल की हा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यात येवो. तुम्ही इथे लास्टपर्यंत व्हिडिओ बघितलात तर इथेच तुमची सुरुवात जिंकलात. अशीच इच्छाशक्ती तुम्ही 1 इयर ठेवा, तुम्हाला पाहिजे त्यापेक्षा जास्त रिझल्ट्स मिळतील. हा व्हिडिओ तुमच्या ट्रेडर फ्रेंडसोबत शेअर करा आणि हा प्लीज लाईक करा. धन्यवाद.